भुसारगल्ली येथे वीरशैव व्हिजन उत्सव समिती अध्यक्षपदी विजयकुमार बिराजदार तर सचिवपदी अविनाश हत्तरगी यांची निवड. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त वीरशैव व्हिजन उत्सव समिती अध्यक्षपदी विजयकुमार बिराजदार तर सचिवपदी अविनाश हत्तरकी यांची रविवारी दुपारी चार वाजता निवड करण्यात आली. वीरशैव व्हिजनची वार्षिक सर्वसाधारण सभा भुसारगल्ली येथील श्री मन्मथेश्वर मंदिर येथे वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. त्यात बसव जयंतीच्या निमित्ताने नूतन उत्सव समिती गठीत करण्यात आली. यावेळी नूतन पदाधिकारी देखील निवडण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजशेखर बुरकुले यांनी तर सूत्रसंचालन राहुल बिराजदार, आभार सोमेश्वर याबाजी यांनी मानले.
वार्षिक सर्वसाधारण सभेला उपस्थित असलेले वीरशैव व्हिजन संघटनेचे सर्व पदाधिकारी, उपस्थित कार्यकारिणी सदस्य, आज उत्सव समितीच्या अध्यक्षपदाचे तसेच सचिव व उपसचिव किंवा कोषाध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, या सर्व नूतन पदी पदाधिकाऱ्यांचं निवड आज करण्यात आलेलं आहे. तसेच युवक आघाडीचं पण निवड आज करण्यात आलेलं आहे आणि या सर्व पदाधिकाऱ्यांना मी वीरशैव व्हिजनचा विश्वस्त या नात्याने या बसव सप्ताहाच्या किंवा बसव सप्ताहानिमित्त वीरशैव व्हिजनच्या वतीने जे काही कार्यक्रम घेण्यात येणार आहेत, वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष बुरकुले सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा बसव सप्ताह यशस्वी करण्यासाठी आपण सर्व स- जण प्रयत्नशील राहूयात आणि या कार्यास आमच्या नूतन अध्यक्षांचे तसेच सचिवांचे मी विश् वीरशैव व्हिजनचा विश्वस्त या नात्याने त्यांचे अभिनंदन करतो आणि पुढील कार्यास त्यांना शुभेच्छा देतो.
आज वीरशैव व्हिजनची वार्षिक सर्वसाधारण सभा श्री मन्मथेश्वर मंदिर येथे घेण्यात आली. या सभेत अनेक विषयांवर चर्चा घेऊन करून निर्णय घेण्यात आले. त्यामध्ये नूतन उत्सव समिती अध्यक्षपदी श्री विजयकुमार देशमुख, श्री विजयकुमार बिराजदार आणि नूतन उत्सव समिती सचिवपदी श्री अविनाश हत्तरकी यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वीरशैव व्हिजनच्या विश्वस्तपदी एक तीन सदस्यांची नेमणूक केली आहे. त्याचबरोबर युवक आघाडीची देखील आम्ही या ठिकाणी निवड केलेली आहे. आज या नूतन उत्सव समितीला मी शुभेच्छा देतो. वर्षभर त्यांनी अनेक विविध क्षेत्रात उपक्रम राबवावेत आणि वीरशैव व्हिजनच्या कार्याचा आलेख असाच उंचावर ठेवावा अशी त्यांना विनंती.
नूतन उपाध्यक्षपदी यंदाच्या.
एकच मिनिट, एकच मिनिट.